तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला बघायचे निफ्टी आणि सेन्सेक्स काय असतं. मित्रांनो, समजा तुम्ही एखादी कंपनी खोलली आणि तुम्हाला ती कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट करायची. कशी लिस्ट करणार तुम्ही? तुम्ही त्या कंपनीचा IPO काढणार आणि IPO काढल्यानंतर तुम्ही NSE किंवा BSE मध्ये ती कंपनी लिस्ट करणार. आता NSE आणि BSE काय मित्रांनो, दोन इंडियामध्ये दोन स्टॉक एक्सचेंज आहेत. एकाला म्हणतात NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि दुसरा BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. आपण तिथं आपली कंपनी लिस्ट करणार, त्यानंतर लोक त्या आपल्या कंपनीचे शेअर्स घेऊ शकतात, विकू शकतात त्या थ्रू समजा. आणि तुमची इच्छा असली तुम्ही दोन्ही प्लॅटफॉर्मवर कंपनी लिस्ट करू शकता. आता ज्या प्रकारे तुम्ही कंपनी शेअर मार्केटमध्ये अशी लिस्ट करायला, तुम्हाला कळालं की IPO through तुम्ही NSE किंवा BSE मध्ये कंपनी लिस्ट करणार. आता त्याच प्रकारे हे ज्या मोठ्या सगळ्या कंपनी आहेत ना, त्या सगळ्या कंपन्या ह्या थ्रू लिस्ट असणार. काही कंपन्या NSE असणार, काही कंपन्या BSE असणार, काही कंपन्या दोन्ही उपयोग असणार. समजा आपल्या मना आपण दोन्ही जागेवर लिस्ट करू शकतो आपली कंपनी. आता हे तर NSE BSE झालं. आता मित्रांनो, जे NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज, त्याच्यामध्ये जवळपास 2000 पेक्षा जास्त कंपन्या लिस्ट आहेत. पण त्या 2000 कंपन्यापेक्षा ज्या जास्त लिस्ट आहेत ना, त्याच्यामध्ये ज्या टॉप 50 कंपन्या आहेत NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज लिस्ट असलेल्या त्या 50 कंपन्याच्या आपल्याला ॲव्हरेज बघायचं असतं की 50 कंपन्या परफॉर्मन्स कसं करायचं. मेन 50 टॉप कंपन्या आहेत ना, जर त्यांच्या शेअर प्राइस जर वरी जात असला आपण म्हणणार झालं की निफ्टी वर चाललाय, आणि त्या 50 कंपन्याच्या जर सरासरी शेअरची प्राइस कमी कमी होत असली आपण काय सिंपल म्हणणार की निफ्टी खाली चाललाय. म्हणजे निफ्टी काय आहे हे इंडिकेटर आहे त्या 50 कंपन्याच्या ॲव्हरेजचं. कोणत्या कुणाच्या 50 कंपन्या ज्या नॅशनल स्टॉक एक्सचेंज 50 कंपन्याच्या मोठ्या 50 कंपन्या आहेत ना, त्यांच्या परफॉर्मन्सचा इंडिकेटर आहे समजा. आणि त्याच प्रकारे जे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहेत त्याचा जे मार्केट इंडिकेटर आहे ना, त्याला मध्ये सेन्सेक्स. पण जे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे ना, त्यामध्ये ज्या टॉप 30 कंपन्या आहेत ना, त्याचा काढत असतील. उदाहरणार्थ ज्या टॉप 30 कंपन्या असतात बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा, त्याचा सरासरी काढणार. जर त्याचा सरासरी जर वरी जात असला शेअर प्राइस तर म्हणणार की सेन्सेक्स वर चाललंय, आणि त्याचा जर सरासरी प्राइस शेअर प्राइस खाली जात असला तर सिंपल म्हणणार की सेन्सेक्स खाली खाली चाललंय. सिंपल सेन्सेक्स आणि निफ्टी मार्केटचे इंडिकेटर्स आपल्याला दाखवतात की मार्केट परफॉर्मन्स कसं करा. मार्केट जर वरी चालला असलं तर आपण म्हणणार sensex nifty वर चाललाय, नाही तर मार्केट जर खाली पडत असलं तर म्हणणार आपण sensex nifty खाली गेला पॉईंट. सिंपल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. भेटूत आपण अशाच पुढच्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.